असे उलटे कामं करते ते दोघंजण. बाबड्या रे, इस्त्री ड्रेस ड्रेस हे करून ठेवलाय रे तो. त्यो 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 खोडील, त्यो खोडील, त्यो खोडील, त्यो खोडील, हे का? त्योक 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 कसं लात मारून जाते त्याला पळून, आहे का? हा, शाबास शाबास रे माझ्या पठ्ठ्यांनो, शाबास. बघ ते कसं करते मागच्या बाबड्या काय मागच्या पायाने मारते त्यालाच माहिती कडे. तू तू कसलं तू पाय मारून आलं बाय. हो, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, अयो लयच हुशार पोर आहे, तर लाडाने खेळतात प्रेमात. शंभू धुवून काढ जरा त्याला, काढ. नाही रे, मस्करी करते ते. खतरनाक मोह असतात पोरांच्या. हे बघ हातन तेन दोघाचे सेम. मस्त कपडे पाडा, आता मी बोलणं खातो तुमचे. आता तिकडं जाईन, तिकडून रनिंग करीन. हा जा पिकअप, चल चल बब्या, चल पटकन. ते ते शंभो शंभो
फॅन बिन लावू नका त्याच्यावर, तेलावर चिटकन.
ते बघ ते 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 आणि कपडे पाडले भाऊ खाली.
थांबा आता, मी याच्याकडे बघणारच आहे.
ते पांघरून घेतोय.
बाबड्या,
बाबड्या नाही, शंभोय. ते बघ ते बघ ते बघ,
काय केलंस तू माझ्या कपड्यात? काय केलंय? इकडे तू, इकडे इकडे.
पळालं, लपलं, पळून गेलं. मला माझ्या समोर तर रे नाटकं करता रे. हे बब्या बबड्या, ए बबड्या, चल उठ, चल चल उठ, चल की उठ. काय खोड्या करता एकामेकाला? हा गपचूप खेळायचं, हे करायचं, दिलं टाकून. हो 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 ओके ओके, हे बघ हे बघ हे बघ हे, ते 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 बघ ते बघ. ए ए बाबा ए,
फोन तुमच्याकडेच आहे का? जाऊ का स्पीकर फोनची?
त्याने कसलं केलंय मला. हे ए ए चॅप्टर,
फोन दिला होता.
चल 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 चल. लपला लपला. थांब, कुठे आहे मला बघू द्याला, ह्याला बघू दे कुठे आहे मला. येऊ बाबड्या, बघू दे कुठे बाबड्या, कुठे बाबड्या. अरे थांब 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 बाबड्या, थांब तू, थांब थांब थांब. कुठं कुठं, थांब रे थांब.
आला का?
किती मिनिटं झाली?
ते बघ ते. शंभू, जा त्याच्याकडे, जा जा त्याच्याकडे, जा जा. तो कसं हाणली टपली बबडे. तो तो बघ कसं हाणते त्याला. ते बघ, बंदच नाही खेळ. हे खेळतेत पण भारी बरं का. चल शंभू, चल शंभू, अटॅक. हां, मागं गेला मागं. तुझा डाव फासला राव. इकडे इकडे चल, इकडे चल. ब्राउनी, Babdya, शंभू, चला चला वरती, वरती चला. हा, वरती चल, चल वरती. शंभू, तू त्याच्याकडे गेले, त्याला खोड्या कर, जा जा, खोड्या कर त्याला.